नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून राजेश विटेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय देखील झालाय. आमदार झाल्यानंतर प्रथमच आज राजेश विटेकर परभणीमध्ये दाखल झाले. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवादही साधला आणि अजित पवारांचे आभारही मानले. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी व्यक्त केला आहे.
हे आज मी विधान परिषदेचा सदस्य झाल्याच्या नंतर प्रथमतःच सोनपेठला आणि परभणी जिल्ह्यात आलेलो आहे. तर सुरुवातीला ढालेगाव येथे आगमन झाल्यानंतर ढालेगावपासून ते सोनपेठपर्यंत अत्यंत उत्साहानं प्रत्येक गावकऱ्यांनी, प्रत्येक शा शहरवासियांनी अत्यंत उत्साहाने आणि ऊर्जेनं माझं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने एक माझ्यासाठी आजचा दिवस एक अविस्मरणीय आहे. आणि निश्चित दुसऱ्या बाजूनं सांगायचं झालं तर हा माझ्यावर कुठेतरी सर्वांचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी आज प्रचंड माझ्यावर वर्षाव केलेला आहे हे मला आज पाहायला मिळालेलं आहे.
गंगाखेड गंगा
अनेक वर्षानंतर सोनपेठ तालुक्याला आमदारकी मिळालेली आहे. नेमकं इथल्या या ठिकाणचं विकासाचं मॉडेल काय असेल, तुमची कोणती कामं आहेत की जी प्रामुख्याने करायची आहेत तुम्हाला?
सोनपेठ तालुक्याला सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आमचे वडील कैलासवासी उत्तमरावजी विटेकर हे अडीच वर्षासाठी पुलोद सरकारमध्ये आमदार होते. त्यानंतर शहाण्णव ते सत्त्याण्णव तेरा महिन्यासाठी आदरणीय व्यंकटरावजी कदम साहेब हे विध विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी सदस्य होते आणि त्यानंतर जवळपास सव्वीस वर्षाच्या नंतर ही आज विधान परिषदेचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी मला काम करायला संधी मिळालेली आहे. सोनपेठ तालुक्यामध्ये आणि या परिसरामध्ये अत्यंत विकसनशीलचे कामं जे आहेत ते अद्याप कुठलेही झाले नाही आहेत. रोडची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, दयनीय आहे. ग्रामीण भागामध्ये कनेक्टिव्हिटी कमी आहे. शहरापासून जिल्ह्याला जाणारे जे काही प्रमुख दोन तीन प्रमुख रस्ते मार्ग आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी दयनीय अवस्थेत आहेत. हे माझ्या विधान परिषदेच्या आमदारकीच्या माध्यमातून हे पूर्णत्वास नेण्यासाठी माझा प्रयत्न राहील.
गंगा
आमदारकीसोबत प्रदेश प्रवक्ता हे मोठं पद मिळालेलं आहे तुम्हाला.
मला अनपेक्षित होतं. काल परवा मी खरं तर पंढरपूरला निघालो होतो, परंतु तटकरे साहेबांनी मला सांगितलं की तुम्हाला मुंबईला यावं लागणार आहे आणि महत्त्वाची बैठक आहे. बैठकीला आल्यानंतर त्यांनी मला कुठलीही कल्पना न देताना एक अचानकपणे आदरणीय धनंजय मुंडे साहेबांची राष्ट्रीय प्रवक्ता आणि माझी प्रदेश प्रवक्ता म्हणून त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आता पक्षानं दिलेली जिम्मेदारी आहे ती मी पूर्ण जिम्मेदारीनं पार पाडणार आहे.
गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समिती गंगदादा गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ते आज आमदारकीपर्यंत हा प्रवास कसा राहिला तुमचा?
विठ्ठल पावला, विठ्ठल पावला.
आता जनतेमध्ये काम करत आहे सुरुवातीपासून.
संचालक राहिलो, त्यानंतर सरपंच राहिलो, जिल्हा परिषद सद सदस्य राहिलो, अध्यक्ष राहिलो. एक जनतेमध्ये काम करण्याचा अनुभव आहे, जनतेमध्ये काम करण्याची आवड आहे, त्याच पद्धतीनं पुढ भविष्यात करत राहील.
दादा, दोन महिन्या दोन तीन महिन्यावर लोक विधानसभा निवडणूक येऊ ठेपली आहे. काय नेमकं आता तुमची रणनीती असणार आहे इथून पुढं?
स्पष्ट आहे की महायुती ज्या पद्धतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लढली आणि एकत्रित येऊन व्यवस्थित नियोजन करून नऊ ना नऊ सीट महायुतीनं जी निवडून आणलेल्या आहेत, त्याच धर्तीवर येणाऱ्या विधानसभेलाही महायुती अत्यंत त्याच पद्धतीनं काम करेल, तेवढंच नियोजन व्यवस्थित करेल आणि निश्चित या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणण्यामध्ये यशस्वी होतील.
दादा, अजित दादांना दिलेला शब्द पाडला, काय सांगाल अजित दादाबद्दल?
आणि दादांबद्दल तर मी सुरुवाती पण सांगतो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. एकदा त्यांनी शब्द दिला ते पूर्णत्वास नेतात, हे सबंध महाराष्ट्राला माहीत आहे.
दादा, दोन तीन नावं आज.